नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक जण व्रत वैकल्य करत असतात. अगदी आपले पूर्ण जे हिंदू धर्मातले सण आहे ते या श्रावण महिन्यापासून सुरुवात होत असते. असंच या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार, जे श्रावणी रविवार आहे त्याचा उपवास करत असतात, कारण हा अतिशय पवित्र महिना आहे. असंच मग तुमच्या जीवनामध्ये काही दुःख आहेत, काही संकट आहेत, शत्रू आहेत, यासोबत तुमच्या अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, आर्थिक समस्या आहे. आता मनुष्य म्हटल्यानंतर आर्थिक समस्या किंवा अनेक समस्या माणसाला भेडसावत असतात. मग या दूर करण्यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा न चुकता ही अतिशय प्रभावी आणि भोल्या शंकराला अतिशय प्रिय अशी ही जी सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या मनात जी ही इच्छा आहे ती भगवान शंकर लवकरात लवकर पूर्ण करता. मग ती सेवा कोणती आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकापर्यंत शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. बघा मंडळी, श्रावण महिना या महिन्याला असं विशेष खास महत्त्व आहे. या महिन्यामध्ये अनेक जण न चुकता अगदी व्रत वैकल्य करत असतात. यासोबत अनेक जण न चुकता जे उपवास येतात ते उपवास सुद्धा आवर्जून करत असतात, कारण हा महिना भोले शंकराला प्रिय आहे. आणि या आपण जर कोणतीही सेवा केली तर भोले शंकर आपली जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करत असतात. मग अनेक जण व्रत वैकल्य उपवास करत असतात. श्रावण महिना अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अगदी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. आणि याच पवित्र श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहण्यासाठी, आपले दुःख, रोग, चिंता, दारिद्रता हटवण्यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात जर आपण शिवलीलामृत पोथीचे पारायण केले तर याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. आणि या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग आता पारायण करायचं आहे, काही नियम आहेत का, पारायण कसं करायचं याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगामध्ये श्रेष्ठ देवता मानले आहे. यांचा वेद आणि पुराणामध्ये सुद्धा उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख संकट असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी यासाठी आपले जे जीवन आहे ते सार्थ व्हावं यासाठी भगवान शंकरांना शरण जाऊन त्यांची जी सेवा आहे आपण ती जर केली आणि या श्रावण महिन्यामध्ये, या पवित्र महिन्यामध्ये जर आपण शिवलीलामृत जे ग्रंथ आहे त्या पोथीचं जर पारायण केलं तर आपल्या अनेक इच्छा पूर्ण होत असतात. आता शिवलीलामृत पोथी जी आहे त्यात 15 अध्याय आहे, पण 15वा जो अध्याय आहे तो नाही वाचला तरी चालेल, पण तुम्हाला जे 14 अध्याय आहे ते वाचायचे आहे. जर आपण हे न चुकता शिवलीलामृत पारायण जे आहे तर श्रावण महिन्यामध्ये केलं तर आपल्या जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तर आपल्याला भेटत असतात आणि प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
बघा मंडळी, आपल्याला श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अगदी कधीही तुमचा मासिक धर्म झाला असेल, काही सुतक असेल, काही अडचणी असतील तर त्याच्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे. आता मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही अगदी 6व्या 7व्या दिवसापासून जे शिवलीलामृतचं जे पारायण आहे ते सुरू करू शकतात. मग त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घरातली सगळी जी कामं आहेत ती आवरायची आहे. त्यानंतर तुम्हाला अगदी तुम्ही 7 दिवसाचं जे पारायण आहे ते करू शकतात किंवा तुम्हाला महिनाभर जरी करायचं असेल तरी काही हरकत नाही. तुमच्याकडून जसं शक्य होईल तसं तुम्हाला पारायण करायचं आहे. मग काही नियम आहेत का? तर हो, नियम तर असणारच आहे. मग नियम काय? तर तुम्हाला जी शिवलीलामृत पारायण आहे ते न चुकता रोज वाचन करायचं आहे. आता ठराविक वेळेत तुम्हाला जर वाचता आलं अतिशय उत्तम, पण तुम्हाला वेळ मॅनेज होत नसेल, वेळ नसेल तर अगदी तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही वाचू शकता. पण प्रयत्न करा की तुम्ही आज जर 3 वाजता वाचला तर उद्या सुद्धा तुम्ही 3 वाजताच वाचणार आहात. म्हणजे जर सकाळी लवकर उठून वाचलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही सकाळी लवकर उठून वाचणार आहात, असं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चुकूनही मद्य मांस भक्षण करायचं नाही, जी त्यासोबत कांदा लसूण चुकूनही खायचा नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर अन्न चुकूनही ग्रहण करायचं नाही. हॉटेलचं चालतं का नाही? या श्रावण महिन्यामध्ये अनेक घरांमध्ये कांदा आणि लसूण वर्ज्य केला जातो. मग शक्यतो तुम्हाला हे जे तामसी अन्न आहे ते चुकूनही खायचं नाही. जर तुम्ही श्रावण महिन्यातले शिवलीलामृत पारायण करत असाल तर तुम्हाला या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यासोबतच न चुकता तुम्ही जर शिवलीलामृत पारायण करत असाल, तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील ते परिधान करा आणि ते घाला आणि त्यानंतर तुमचे जे पारायण आहे त्याला सुरुवात करा. आता संकल्प करण्याची गरज आहे का? तर हो, तुम्ही एखादी इच्छा पूर्तीसाठी जर पारायण करत असाल तर तुम्ही संकल्प करा. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुमच्या पतीचं नाव, मुलाचं नाव जे आहे ते घ्या. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, पण चुकूनही कॉटवर झोपायचं नाही. शक्यतो तुम्हाला चटईवर किंवा जी घोंगडी आहे त्यावर झोपायचं आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तामसी अन्न जे आहे ते ग्रहण करायचं. शिवलीलामृत जे आहे त्याच्या प्रत्येक अध्यायामध्ये जीवनाचा सार आहे. मग तो कसा, आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करत असतात. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपले सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होते आणि त्यासोबत दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला शिवभक्तीची अनुभूती आहे ती प्राप्त होत असते. आपण जर तिसरा अध्याय वाचला तर त्यामध्ये आपल्या पापांचे जे क्षालन आहे ते होऊन जीवनाला जी सन्मार्गाची दिशा आहे ती मिळत असते. चौथ्या अध्यायामध्ये शिवपूजनाचे यथोचित जे फळ आहे ते प्राप्त होत असते आणि प्राप्त होऊन आपल्यावर येणारी जी आपत्ती आहे ती टळत असते. पाचव्या अध्यायामध्ये आपल्यावर येणारी जी संकट आहेत ती हरणार आहेत व आपल्याला जे गतवैभव आहे ते आपल्याला पुन्हा प्राप्त होणार आहे. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे जे अकाली वैवध्य आहे ते टळणार आहे. त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होणार आहे. 7व्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची जी कृपा आहे होऊन मृत्यूवर मात करता येणार आहे. 8व्या अध्यायामध्ये संकटे, शारीरिक व्याधीतून आपली 100% सुटका होणार आहे. 9व्या अध्यायातून पुनर्जन्माची जी स्मृती आहे ती होऊन या जन्माचा उद्धार होणार आहे. 10व्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक दिशा मिळणार आहे. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळणार आहे. हित शत्रूचे जे बळ आहे ते कमी होणार आहे. प्रतिष्ठा, मान सन्मान वाढणार आहे. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होणार आहे. परिवारातील भूत पिशाची बाधा नष्ट होऊन 13व्या अध्यायातून अध्यात्मतेची जी गोडी आहे ती वाढणार आहे. 13व्या अध्यायातून अध्यात्माची जी गोडी आहे ती लागणार आहे. अडकलेली जी कामं आहे ती मार्गी लागणार आहे. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल. याचसोबत विद्येची जी प्राप्ती आहे ती होणार आहे. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती देखील होईल. शिवलीलामृत मधला जो 15वा अध्याय आहे हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले जे पारायण आहे ते आपल्याला सफळ संपूर्ण होणार आहे. मग यासोबत आपल्याला जे काही आपण जे शिवलीलामृतचं पारायण आहे ते वाचणार आहेत, त्याने आपल्याला काही पारायणाची फलश्रुती भेटणार आहेत का? हो, ती सांगते. पण त्यासोबत आपल्याला जर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर चुकूनही आपण जे पारायणाचा संकल्प केला आहे 7 दिवसाचा, 14 दिवसाचा, 21 दिवसाचा किंवा पूर्ण श्रावण महिन्याचा, तर तितके दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर तुमचे जे अध्याय राहिले आहेत ते पुढील प्रमाणे ते अध्याय वाचायचे आहे. यासोबत चुकूनही या पारायण करताना जे परान्न आहे ते चुकूनही परान्न खायचं नाही, मांसाहार करायचा नाही. यासोबत सात्विक अन्न, सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. यासोबत ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. आता यासोबत तुम्हाला जी पारायणाची सांगता आहे किंवा जे पारायणाचं उद्यापन आहे ते कसं करायचं, तर तुम्हाला पारायण ज्या दिवशी तुमचं पूर्ण होणार आहे त्याच्या संध्याकाळ दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा मंदिरात जायचं आहे आणि शिवालयाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला यथाशक्ती तांदूळ आणि ते थोडेसे पैसे तिथे नेऊन ठेवायचं आहे आणि कमीत कमी पांढरे वस्त्र, 21 रुपये दक्षिणा आणि थोडेसे तांदूळ त्या मंदिरात जाऊन दान करायचं आहे. आणि यासोबत तुम्हाला न चुकता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा मंदिरात बसून जप करायचा आहे. शक्य असल्यास तुम्ही असं देखील करू शकतात किंवा एखादा गरीब आहे त्याला अन्नदान जरी केलं तरी चालेल, कारण अन्नदान करणं सुद्धा श्रेष्ठ दान आहे. तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही तसं करू शकतात. आता पारायणाची जी फलश्रुती आहे ती काय आहे, तर तुमच्या सर्व इष्ट कामना ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. गडांतरे, रोग, मृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य, संकटे, कोडासारखे असहाय्य जे रोग आहेत, आजार आहेत, काही बंधन आहेत इत्यादी सर्व टळणार आहे. तुम्हाला आयुष्य, धनसंपत्ती, संतती वाढणार आहे. तुष्टी पुष्टी सुद्धा मिळणार आहे. घरात सुख, शांती, समृद्धी येणार आहे. अतिशय साध्या पण अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला न चुकता या श्रावण महिन्यामध्ये जे शिवलीलामृत पारायण आहे त्याचं पारायण न चुकता करायचं आहे. अगदी 7 दिवस करा, 3 दिवस करा, तुम्हाला जसंही शक्य असेल तसं एकदा तरी तुम्हाला पूर्ण 14 अध्यायाचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे आणि आपल्या घरात पारायण केल्यानंतर तुम्हाला याचे खूप चांगले असे फायदे मिळणार आहे. अगदी साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या घरात शंकराची कृपा सदैव राहो. हर हर महादेव. धन्यवाद.